हॅलो फ्रेंड्स, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं एकदम मनापासून स्वागत आहे. तर आजचा टॉपिक ही तसा आहे जो थोडासा कोणाला खटकेल, कोणाला पटेल किंवा कोणाला पटेल किंवा कोणाला पटणारही नाही. तर असा जो टॉपिक आहे तर तो आज मी घेऊन आलेले आहे. जे आता येणारे सण आहेत, सणानुसार घेतल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या साड्या आणि साड्यानुसार मॅचिंगमध्ये शिवले जाणारे ब्लॉउज. तर विषय हा थोडासा खटकेल, कारण विषय जो आहे तर तो ब्लाऊजच्या शिलाईवरून आहे. तर ब्लाऊजची शिलाई जी आहे तर ती आपण ज्याप्रमाणे सिम्पल असो किंवा प्रिन्सेस असो किंवा कॉलर असो, सिम्पल असेल तर शिलाई थोडी कमी, कॉलर असेल तर थोडी वाढते आणि प्रिन्सेस कट विथ डिझायनर असेल, बोटनेक असेल तर ती थोडीशी वाढते. तर शिलाईनुसार त्यामागे मेहनत ही खूप असते. मेहनतीनुसार एक एक दीड दीड किंवा दोन दोन दिवसही एका ब्लाऊजसाठी जाऊ शकतात. फिनिशिंग महत्त्वाचं असतं. फिनिशिंग करणं किंवा सगळ्याच गोष्टी लक्षात घेऊन शिलाई करावी लागते. त्यानुसार आता बऱ्याच जणांना वाटतं की एवढा स ब्लाऊजची किंमत का जास्त आहे. ज्याप्रमाणे आता साडी एखादी घेतली तर साडीपेक्षा कधीकधी ब्लाऊजची जी डिझाईन तुम्ही निवडता तर त्याचा शिलाईच खूप जास्त असते. तर शिलाई एखाद्याला परवडत नाही. जर शिलाई परवडत नसेल तर तुम्ही त्यामागे एक पर्याय आहे, तर तो म्हणजे एकतर सिम्पल एकदम साधे ब्लॉउज शिवून घेऊ शकता किंवा डिझायनरसाठी जास्त पैसा जातो आहे असं वाटत असेल तर तुम्ही एक काम करायचं, डायरेक्ट रेडीमेड ऑनलाईन आता बरेचसे डिझायनर ब्लॉउज मिळतात, तेही आपल्या बजेटमध्ये शंभर रुपयेपासून पाचशे ते हजार रुपयांपर्यंत वेगवेगळ्या डिझाईनचे ब्लॉउज तुम्ही सहज खरेदी करू शकता. मीशो, फ्लिपकार्ट आणि अमेझॉनवरती हे सगळ्या डिझाईन ज्या आहेत तर ब्लाऊजचे रेडीमेड ब्लॉउज उपलब्ध आहेत आणि तेही कमी बजेटमध्ये आहेत. तर साडीवर मॅचिंग असणारे नक्की ट्राय करू शकता. Thank you.